तर बघा, काय माहिती आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यता करण्याबाबत उपरोक्त विषयास अनुसरून आपणास कळवण्यात येत आहे की सन दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्षापासून सरळ पोर्टल व युडायस प्लस दोन्ही पोर्टलवरील माहिती वेगवेगळी न भरता एकाच पोर्टलवर भरण्याची विनंती सुविधा दिलेली आहे. त्यानुसार युडायस प्लस पोर्टलवर विद्यार्थी माहिती पूर्ण करण्यात यावी. संच मान्यतेसाठी ऑनलाईन प्रणालीमध्ये युडायस प्लसवरील माहितीच्या आधारे संच मान्यता करण्यात येणार असल्याने दिनांक तीस तीस पाच दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत सूचना देण्यात आल्या होत्या. सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या शैक्षणिक वर्षी संच मान्यता दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरची पटावरील नोंद झालेल्यापैकी आधार वैध विद्यार्थी संख्या विचारात घेऊन संच मान्यता करण्यात येणार आहे. दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतर आधार वैध झालेले विद्यार्थी संख्या व नव्याने नोंदणी झालेले विद्यार्थी संख्या संच मान्यता अथवा संच मान्यता दुरुस्तीसाठी करण्यात धरण्यात येणार नाही. सन दोन हजार पंचवीस सव्वीस वर्ष वर्षाची संच मान्यता करताना तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरची पटावरील नोंद विचारात घेताना विद्यार्थी वयानुरूप वर्गात प्रवेश घेतले असेल याची खात्री करण्यात यावी. शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक व गटशिक्षणाधिकारी यांनी संच मान्यतेच्या अनुषंगाने पटावरील विद्यार्थी नोंद आधार वैध पडताळणीचे कामकाज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेर किंवा दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या तत्पूर्वी पूर्ण करण्यात यावे. अधिकचा कालावधी देता येणार नाही याची दक्षता घ्यावी. ही बाब आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व शाळांच्या निदर्शनास तातडीने आणून द्यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं पत्र आपल्याला समजलं असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.